चिकन सावजीमध्ये. पण आता आयुर्वेदिकचा जो व्हिडिओ बनवला होता ना, जर तुम्हाला प्रत्यक्ष यांना भेटायचं असेल
त्यामुळे कोंडा जातो, केस गळायचे थांबतात आणि सिल्की मुलायम लांब होतात. स्ट्रॉबेरीपासून बनलेला स्क्रब आहे, मध्ये चंदन पावडर, वाळा, मुलतानी माती आहे.
स्पेस पॅक दोन येते बघा, दोन आहेत. ती कुरडाई कितीला आहे? हे दोन आहे दोनशे रुपये. अच्छा, हे दोनशे एक वाटी ना. आवाज वाढत चाललाय ना. दर्शनी आहे. एक खेकडा कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय डोंबिवली वेस्टला आहे ना, स्टेशनपासून फक्त पाच मिनिटावरच आहे ना बावनचाळ आहे. त्या बावनचाळच्या इकडेच आहे ना रेल्वे मैदान आहे. त्या मैदानामध्ये सुरू आहे भव्य कोकण महोत्सव आणि हा महोत्सव आहे ना अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. वेळ आहे संध्याकाळी पाच ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर इकडे आपल्याला आहे ना सत्तर प्लस स्टॉल बघायला मिळतात आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे तुम्ही गेट बघू शकता, खूपच असं सुंदर असं लाइटिंगनी गेट केलेलं आहे. हे बघा, छान आहे आणि गर्दी पण बघू शकतात तुम्ही. आणि हे बघा, हे त्याचं बोर्ड आहे, बॅनर आहे, भव्य कोकण महोत्सव अकरा जानेवारी शेवटची तारीख आहे, रेल्वे मैदान बावनचाळ आणि ठाकुर्लीपासून पण जवळ आहे, ठाकुर्ली पश्चिम. आणि आतमध्ये जाऊन हे बघा, हे तुम्ही बघू शकतात लाइटिंग खूपच सुंदर असं छान केलेलं आहे. आणि समोरच आपण बघू शकतो गणपती बाप्पांचं, हे बघा छान दर्शन घेता येईल, गणपती बाप्पा मोरया. या साईडला आपण बघू शकतो नॉनव्हेज स्टॉल आहेत सगळे आणि व्हेज स्टॉल आहेत, दोन्ही स्टॉल आहेत. आणि इकडे बघा हे कंझ्युमरचे स्टॉल आहेत आणि गर्दी बघू शकतात. आजचा हा दुसरा दिवस आहे हा, हे बघा, आणि दुसरा स्टॉल आहे. आणि इकडे आपल्याला जे बघायला मिळतंय ना दहा हजार रुपयाला बघायला मिळतंय. बघा, हे दहा हजार रुपयाला इकडे प्रोडक्ट आहे. दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असे प्रोडक्ट इथं बघायला मिळतं आपल्याला. आणि या साईडला पण आहे बघा, इकडे जे प्रोडक्ट आहे ना हे बघा, इकडे असे हे क्लिप आहेत. कसे क्लिप आहेत हे? कितीला आहे?
तीसला एक, पन्नासला दोन आहे.
तीसला एक आहे, पन्नासला दोन आहेत. हे कसे आहेत? सिल्वर आणि गोल्ड.
हे काही घ्या, तीसला एक.
अच्छा, तीस रुपयाला एक, पन्नासला दोन, काही घ्या ह्याच्यामधले. साप आहेत. आणि हा बॉक्स कसा आहे?
हा पन्नास.
पन्नास रुपयाला आहे. हे कितीला आहे ते?
इथे क्लचर पन्नासला आहे, सिंगल पन्नासला आहे, हिचे तीसला एक, पन्नासला दोन.
अच्छा, हे सिंगल पन्नासला आहेत ना? ओके, हे पन्नासला आहेत. हा, सिंगल सिंगल आहे बघा, हे पन्नास रुपयाला आहे.
फॅन बंद करा, मसाज करा.
आणि हे कसे आहे ते? हे कोरियन आहेत काय?
तेल ऑब्झर्व पन्नास.
कितीला आहे ते? पन्नास ना? पन्नास रुपयाला आहे.
हा, फक्त असं मसाज गरम होते ना घासल्यामुळे.
हे बघा बटरफ्लायमध्ये. हे बघा इकडे छान असं आहे ना
तेल तेल जिरेपर्यंत मसाज करायचं, तेल जिरलं थांबायचं.
फेस प्रोडक्ट आहे, फेस पॅक आहे, कोरफड शॅम्पू आहे आणि हेअर ऑइल आहे.
ह्याचा पण ह्याच्यासारखं शंभर टक्के रिझल्ट आहे.
हे हर्बल आहे सगळे.
हे साडेतीनशे.
शॅम्पू आहे हा?
हा शॅम्पू आहे, केसांचा शॅम्पू आहे. ह्याच्यामुळे कोंडा जातो, केस गळायचे थांबतात आणि सिल्की मुलायम लांब होतात.
कितीला आहे?
एकशे पन्नास.
दीडशे रुपयाला आहे.
आणि हा कुठला आहे?
हे संत्र्याच्या सालीपासून बनलेलं क्लिन्झर आहे. ह्याच्यामुळे आपला चेहरा क्लीन होतो. ह्याच्याने पूर्ण बॉडी सुद्धा तुम्ही क्लीन करता.
अच्छा,
चेहऱ्याची धूळ, माती, तेलकटपणा, चिकटपणा पूर्ण मुळापासून काढून टाकतो.
कितीला आहे?
हे पण दीडशे रुपये.
हे पण दीडशेला आहे.
हा, हे स्क्रब आहे.
आणि हे काय फेस पॅक आहे?
हे स्ट्रॉबेरी पासून बनलेला स्क्रब आहे.
स्क्रब आहेत काय?
हे टॅनिंग काढून टाकतो.
स्क्रब कितीला आहे हा?
दीडशे रुपये. हे कोणताही प्रोडक्ट घ्या, दीडशे रुपये.
दीडशे. हा पण स्क्रब आहे ना?
नाही, हे बदाम क्रीम आहे. आता थंडीमध्ये आपली स्किन ड्राय होते ना, त्याच्यासाठी ही बदाम क्रीम आहे आणि ही ॲलोवेरा क्रीम आहे.
बदाम क्रीम. ओके, बदाम क्रीम दीडशे. ही ॲलोवेरा क्रीम आहे दीडशे रुपये.
हे दोन्ही एकच काम करतात. आणि हा फेस पॅक आहे. ह्याच्यामध्ये चंदन पावडर, वाळा, मुलतानी माती आहे.
अच्छा, हा फेस पॅक कितीला आहे हा?
हा पण दीडशे रुपये.
हा पण दीडशे रुपयाला आहे.
आणि ही फूट क्रीम आहे, ही एकशे तीस रुपयाला आहे.
एकशे तीस रुपयाला फूट क्रीम.
पायांच्या भेगा वगैरे पूर्ण निघून जातात.
चालेल, thank you. आता हे बघा, हे समोर आणि हे बघा इकडे ना आता उंट पण आले ना, म्हणजे एक आपल्याला ना राईड मिळेल उंटाची. दोन आहेत बघा, दोन आहेत. आणि इकडे बघा हे सगळे आहेत ना चाळीस चाळीस रुपयाला आहेत. हे चाळीस रुपयाला आहेत. हे बघा इकडे सगळे चाळीस चाळीस रुपयाला आहेत. या साईडला पन्नास रुपयाला आहे. आणि या साईडला आहे ना इकडे हे कितीला आहेत? हे पण पन्नास रुपयाला आहे बघा. हे पन्नासला सहा आहेत. हे बघा हे छोटे आहेत पन्नासला सहा. हे बघा हे सिल्वरमध्ये पन्नासला सहा. हे क्ले आहेत पन्नास रुपयाला लहान मुलांसाठी. आणि इकडे आहे ते बघा हे शंभर शंभर रुपयाला आहे. ते बघा हे शंभरला आहे. कंपॉस आहे शंभर. हे बघा हे शंभर. इकडे पण शंभर. हा मिरर आहे. हा हा मिरर आहे शंभर रुपयाला. कलर आहेत शंभर. अच्छा, हे सगळे शंभर शंभर रुपयाला इकडे. आणि इकडे समोर हे बघा इकडे आहे पापड. हे बघा पापडचं आहे कुरडाई. हे गव्हाची कुरडाई कितीला आहे?
साठला एक, शंभरला दोन.
साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहे. हा ठेचा पापड आहे, साबुदाण्याचे आहे तिकडे.
चमचा ना.
हा नाचणी पापड आहे आणि हा खिचा पापड आहे. साठला एक शंभरला दोन ना? ओके.
कलर आलेला नाही पिणार एवढं कोण होणार.
अच्छा, आणि इकडे बघा हे नळ्यांचं आहे.
कसे आहात?
बस मस्त. बर बऱ्याच दिवसानंतर.
हो.
कसं आहे पॅकेट आहे?
हे साठला एक, शंभरला दोन भेट.
साठला एक शंभरला दोन आहेत. हे कुठले नाचणी आहेत ना?
हा, हे नाचणी.
नाचणी आहेत. हे कुठले आहेत?
हे पंजाबी आहे, ज्वारी बाजरी मिक्स.
अच्छा, ज्वारी बाजरी पंजाबी. आणि हे तांदूळ, हे प्लेन तांदूळ.
हे प्लेन, हा जिरावाला.
आणि हे कॉर्न पापड आहे.
हे कॉर्न पापड.
हे बीट आहे.
बीटरूट, हा.
आणि हे लसूण.
लसूण.
हे कसले?
ते पुदिना पापड.
अच्छा, पुदिना पापड. हे पण सेम सेमच आहे ना?
हा रे.
आणि बिस्किटचं कसं आहे?
ते पण एक साठला एक शंभरला.
सारखेच आहे ना? साठला एक शंभरला दोन. अच्छा, आणि इकडे कुरडाई आहेत. आणि समोर ते बघा इकडे आता एक छान स्टॉल आहे असा. हे बघा इकडे आपण बघू शकतो चप्पलचा स्टॉल आहे. कसे आहे हे चप्पल? दोनशे रुपयाला. यातली कोणतीही चप्पल घ्या दोनशे रुपयाला. अच्छा, हे बघा कुठलीही चप्पल घ्या दोनशे रुपयाला. एक एक पॅटर्न तुम्हाला मी दाखवतो. हे बघा हे पण दोनशे रुपयाला आहे. हे बघा इकडे पण दोनशे रुपयाला आहे.
यातले कुठलीही चप्पल घ्या दोनशे आहे बघा, ब्लॅकमध्ये. हे बघा. अच्छा, ही हील आहे, हीलवाली आहे, चालेल. आणि हे कवर आहे, इथं मेकअप बॉक्स आहे. कितीला आहे दादा मेकअपचा?
डेढ़ सौ रुपये
दीडशेला तीन आहेत ना आतमध्ये? तीन आहेत. हा कितीला आहे? तीन.
वो भी डेढ़ सौ का,
हे पण दीडशेला तीन. हे कितीला आहे मोठं?
दो सौ रुपये,
हे दोनशेला तीन. आणि हे कितीला बॉक्स?
दो सौ रुपये सर आएंगे, कपड़ा आता है, क्वालिटी अच्छा आएगा.
दोनशे रुपयाला आहे. आणि हे तीन कितीला आहेत?
दो सौ रुपये.
दोनशे रुपयाला आहे. आणि हे दाखव मला, हे हां सॉक्स ठेवण्यासाठी आहे ना हे? कितीला आहे?
ये फोर हंड्रेड
चारशे रुपयाला आहे. किती खाणे आहेत त्यात?
ट्वेंटी फोर है,
चोवीस खाणे आहेत. आणि साडी कवर कसे आहेत?
अलग अलग रेंज से है.
काय स्टार्टिंग आहे?
सौ रुपया, पचास रुपये से स्टार्टिंग है.
शंभर रुपये स्टार्टिंग आहे. अच्छा, पन्नास रुपये स्टार्टिंग आहे. आणि हे दोन कितीला आहेत?
फाइव हंड्रेड सर, दोनों पीस का सेट आता है, वो क्वालिटी अच्छा आएगा, फोल्डेबल आता है वो पूरा.
पाचशेला आहेत का? अच्छा, दोन पीसचा सेट आहे पाचशे रुपयाला. ओके. आणि हे दाखव बरं मला.
दो सौ रुपये का सर, ये वॉशेबल आता है, हैंड वॉश मशीन और दोनों दे सकते हो.
दोनशे रुपयाला. फ्रीज आहे ना? फ्रीजवरचं आहे ना?
फ्री स्टॉप है, फ्री.
फ्रीज टॉप आहे ना? चालेल. इथे कितीला आहे? दोनशे आणि अडीचशे. अच्छा, कुर्ती दोनशे रुपयाला आहे, प्लाझो अडीचशे रुपयाला आहे. आणि हा कितीला आहे सेट?
ये टू फिफ्टी है, वो to fifty, five hundred set.
अच्छा, अडीचशे अडीचशे म्हणजे पाचशे रुपयाला सेट आहे. आणि इकडे बघा, हे कुर्ती कितीला आहेत? दोनशे रुपयाला कुर्ती आहे. साईज काय आहे?
M to double X L, triple X L, four X L तक है.
M to double X L. अच्छा, चार एक्सेल पर्यंत आहे.
ये देखिए, यहाँ पे सब टू फिफ्टी के प्लाजो है.
हे किती कितीला प्लाझो आहेत?
टू फिफ्टी का, फिफ्टी का प्लाजो.
अडीचशे रुपयाला प्लाझो आहे. त्यातले कुर्ती दाखवा ना एक एक छान छान असे.
क्या साइज?
नाही, फक्त व्हिडिओमध्ये दाखवा. अच्छा, हे कितीला आहेत कुर्ती?
Two fifty, sorry two hundred है.
अडीचशे, दोनशे रुपये. अच्छा, हे दोनशे रुपये.
ये भी टू हंड्रेड है.
ओके.
दुपट्टा
युनिक पॅटर्न आहे.
अच्छा, हा काय नवीन पॅटर्न आहे काय? फक्त दोनशे.
न्यू पॅटर्न येत राहतात कंटिन्युअस, रोज टाकायला प्रयत्न करतो.
अच्छा, नवीन नवीन पॅटर्न आहेत काय?
टू हंड्रेड के टॉप,
हे बघा, हे दोनशे रुपयाला टॉप आहेत.
शर्टचा ऑप्शन जेंट्स मध्ये पण टाकला.
हे बघा. अजून दोनशे रुपये.
टू हंड्रेड ओनली. श्रग्स है, टॉप्स है, शॉर्ट प्लाजो है,
ते शर्टचं दाखवा ना, शर्ट शर्ट स्कर्ट प्लाझो कितीला?
स्कर्ट प्लाजो है, टू फिफ्टी.
अडीचशे रुपये. शर्ट्स कसे, लेडीज आहे का जेंट्स आहे?
जेंट्स शर्ट है
अच्छा, जेंट्स शर्ट आहे. कसे आहे ते?
टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला. Okay.
M to double X, M to X L,
M to X L फक्त, डबल एक्सेल नाही शर्ट. ठीक आहे, चालेल. चांगले टॉप आहेत. याच्यामध्ये जरा अजून टॉप दाखवले असते तर वेगवेगळे पॅटर्न, याच्यामध्ये वेगवेगळे जरा पॅटर्न दाखवा ना मला टॉपचे. हे बघा, हे असे सगळे दोनशे दोनशेला आहेत ना हे?
सब टू हंड्रेड.
ओके, त्यांना मदत कर ना जरा. अच्छा, हे बघा, हे सगळे आपण बघतोय ना दोनशे दोनशे रुपयाला.
और खूब
ठीक, अच्छा, भरपूर आहेत ना अजून. हम्म, चालेल, thank you.
ऐसे श्रग पण आहे,
अरे वा, जॅकेट आहे काय?
जैकेट्स है,
हे कितीला आहे मग जॅकेट?
ये भी two hundred, two hundred, two hundred.
हे पण दोनशे रुपयाला. चालेल, thank you. इकडे हे मसाजचं आहे आणि काश्याचं आहे बघा, इथं पण आहे मशीन.
तीन हजार दो सौ पचास से स्टार्ट है।
आता कसं आहे ते काश्याचं?
आपको पड़ेगा स्टार्टिंग तीन हज़ार दो सौ पचास से
तीन हजार दोनशे पन्नास स्टार्टिंग, पण त्याच्यामध्ये एक येणार का किती येणार?
स्टार्टिंग। एक एक वाटी एक वाटी और तीनों वाटी का चार हज़ार आठ सौ पचास।
एक वाटी ना? अच्छा, तीन वाटीचं चार हजार आठशे पन्नास रुपये. आणि हॉट बॅग
हॉट बैग आपको पड़ेगा थ्री हंड्रेड रुपीज़।
तीनशे रुपयाला हॉट बॅग. आणि हे बघा इकडे आहे आपली आवड कोकणी मसाले. हे थालीपीठ भाजणी आहेत. हे बघा, हे किती दीडशे रुपयाला आहे अर्धा, हे अर्धा दीडशे, एकशे तीस रुपयाला. आणि हे कितीला? ऐंशी रुपयाला आंबोळी पीठ. हे घावण पीठ सत्तर रुपये आणि वडापीठ नव्वद रुपये. हे आगरी मसाला कसा आहे?
ते दोनशे रुपये दोनशे
पाव आहे का दोनशे ग्राम? अच्छा, दोनशे ग्राम कितीला बोलले? दोनशे रुपये. आणि हे
ते ऐंशी ऐंशी रुपये.
हे काय ठेचा आहे?
ऐंशी रुपयाला दोनशे ग्राम. चिंच कसे आहेत?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला चिंच आहे. आणि आगळ
पन्नास. आगळ एकशे तीस रुपये अर्धा की एक लिटर अडीचशे.
अडीचशे एक लिटर आणि तीनशे रुपयाला आपलं.
एकशे तीस रुपये अर्धा
अच्छा, एकशे तीस रुपयाला अर्धा,
आणि अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपयाला एक लिटर. लाडू लाल पोहे
ते ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला अर्धा. हे बघा इकडे आहे खादी. खादी आहे ना सगळं? कुर्ती आहेत का काय ते? एक ओपन करून दाखवा ना मला. लॉंग कुर्ती आहेत का शॉर्ट कुर्ती आहे? अच्छा, दाखवा बरं. कितीला आहे ते?
साढ़े चार
साडेचारशेला आहे. साईज काय असणार?
साइज है सब में फोर्टी सिक्स तक है।
स अच्छा, फोर्टी सिक्स पर्यंत साईज आहे. एक ओपन करून दाखवा ना कसं ते बघू ना दिस. हे बघा, हे प्युअर खादीमध्ये येणार. काय प्राइस बोलले तुम्ही?
साढ़े चार सौ।
साडेचारशे रुपये. साईज सगळ्या आहेत. हा चालेल. आणि हे बघा, हा परफ्यूमचा स्टॉल आहे इकडे. हॅलो, हाय. किती फ्रेग्रन्स बोललास तू?
नाइन्टी।
ओके, नाईन्टीन फ्रेग्रन्स आहेत.
क्लाउडी।
आहे बघा, हे आता खूप ट्रेंडिंगला आहे. आता हे हे जबरदस्त चालतंय. कितीला आहे?
हे टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला. ह्याच्यामध्ये किती फ्रेग्रन्स आहेत?
यात तर खूप अं, हे पण आहे, हे पण आहे, जास्त आहे म्हणजे.
अच्छा, वीस आहेत काय? वीसपेक्षा जास्त आहे काय?
हा, वीस पेक्षा जास्त असेल.
छान आहे, मस्त आहे.
हे विदाऊट अल्कोहोल आहे पण.
अच्छा, विदाऊट अल्कोहोल आहे.
हे रोलिंग आहे. हा,
फुल आणि हे कितीला आहेत?
सेम सेम रेट आहे, फक्त अं, डब्बी कोणाला असं हवंय की पॉकेटला घेऊ.
सेम. अच्छा, अडीचशे. अच्छा अच्छा, ओके ओके. कोणाला जर यामध्ये पाहिजे असेल तर कोणाला यामध्ये पण सेम आहे.
आणि हे गिफ्टिंगचं आहे. This is for one eighty.
अच्छा, हे गिफ्ट आहे एकशे ऐंशी रुपये. चालेल, चल, thank you.
Thank you.
हा बघा, हा आहे वास्तूचा स्टॉल. इकडे सगळे आपल्याला ब्रेसलेट आणि सगळे बघा वास्तू चॅम्प्स.
ये कितने का है? ये लो भाई, चलो एक गंदा तो कराओ थोड़ा उनको जरा।
इसमें थोड़ा बड़ा है कि यही साइज?
दाखवा बरं.
इसमें थोड़ा बड़ा है कि यही?
नाही आहे.
चलो ले लो, एक गंदा थोड़ा उनको करा।
आवाज वाढत चाललाय ना?
हाँ दे
हम्म, आवाज वाढत चाललाय.
हा साऊंड हिलिंग साठी यूज होतो, मेडिटेशन साठी यूज.
मेडिटेशनसाठी. कितीला आहे ते?
मेडिटेशन. सर, हा बाराशे रुपयाचा आहे.
बाराशे रुपयाला.
आपल्याकडे वेगवेगळे रेंजेस आहे. हा बाराशेचा आहे, हा सोळाशेचा आहे, हा दोन हजारचा
બાજુમાં છે ને.
अच्छा, सोळाशेचा आहे.
आहे. हा बाराशेचा आहे, पूर्ण मेटल मध्ये आहे, ब्रास मध्ये आहे सर,
हा दोन हजार रुपयाचा आहे.
હા, વાંધો નહીં.
पूर्ण ब्रास आहे ना?
ब्रास आहे.
મંદિરમાં તો શું નજર ભગવાન
आपल्याकडे सगळे नॅचरल क्रिस्टल्स आहेत.
पायरेट्स पण आहेत.
पायरेटचे स्टोन
પણ આ તો
बापरे, मोठी साईज.
હમ એવું ના
ही मोठी साईज मध्ये.
अच्छा,
हा हा दोन हजार पाच हजारापर्यंत जातो.
पाच हजारापर्यंत. आणि
नाही तर असे सॉल्ट लॅम्प आहेत आपल्याकडे, असे सेवन चक्राचे लॅम्प आहेत, असे पिरॅमिड्स आहेत आपल्याकडे. नजर दोषसाठी आपण असं हे पण ठेवू.
ओके, छान छान, मस्त स्टॉल आहे हा. हम्म. सगळे स्टोन आहेत ना? हे बघा, हे ब्रेसलेट
एट हंड्रेड में आता है तो ले ले।
कितीला आहे? साडेसातशे रुपये. आणि हे बघा, इकडे आहे लोणच्याचा स्टॉल आहे आणि इकडे आहे आपलं सगळं स्क्रीन गार्ड कव्हरचा स्टॉल आहे तिकडे. बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे अभंगाचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय. अगरबत्तीची काय प्राइस आहे?
एकशे सत्तरला आहे.
एकशे सत्तर रुपयाला आहे ना. त्यामध्ये बघा पंचगव्य आहे, नाही पंचगव्य चंदन आहे, कस्तुरी आहे, रातराणी आहे, दर्शनी आहे आणि लेमन ग्रास आहे.
पंचगव्य चंदन आहे, कस्तुरी आहे, रातराणी आहे, दर्शनी, लेमन ग्रास. हे धूपस्टिक आहे.
अच्छा, हे धूपस्टिक कितीला आहेत?
हे अ, श- एकशे तीसला आहे.
एकशे तीस रुपयाला आहे. आणि आणि तूप कप, हे आपलं धूप कप हा दोनशे रुपयाला आहे.
याच्यामध्ये चंपा आहे, केवडा आणि केसर आहे. दोनशे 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 रुपये. गाईच्या शेणी आहे, शंभर रुपये.
कितीला आहे ते? शंभर रुपयाला आहे. अच्छा, हे रोज आहे किती?
हे रोज आहे, शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि हे हे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला. हे शंभर रुपये सगळे, टोटल सगळे शंभर रुपये, सगळे शंभर रुपये.
अच्छा, हे शंभर रुपयाला इकडे. ओके, इकडे शंभर शंभर रुपयाला आहेत ना.
स्टिक आहे, हे स्टिक आहे.
अच्छा, सुगंध छान येतो हा, मस्त. शंभर शंभर रुपयाला आहे सगळं. चालेल.
भीमसेन कापूर आहे सर.
अच्छा, भीमसेन कापूर आहे. कसं आहे भीमसेन कापूर?
भीमसेन कापूर पण आहे.
कितीला आहे?
हे श- शंभर रुपये आहे. हे अडीचशे रुपये.
शंभर रुपये. अच्छा, ही काचेची बरणी ती अडीचशे रुपये.
भीमसेन कापूर.
आणि हा बघा, हा जो आयुर्वेदिकचा स्टॉल आहे, जो आपण आता आयुर्वेदिकचा जो व्हिडिओ बनवला होता ना, जर तुम्हाला प्रत्यक्ष यांना भेटायचं असेल ना तर बावनचाळ रेल्वे मैदानामध्ये अकरा जानेवारीपर्यंत हा स्टॉल आहे, है ना. आणि म्हणजे काही जर असेल ना, तर मला खूप जण बोलत होते हा स्टॉल कुठे आपल्याला बघायला मिळणार, तर आता डोंबिवली वेस्टला आहे, तर नक्की व्हिजिट कराय. बघा, रत्नज्योत आहे, सफेद सायर आहे आणि पांढरीची काठी पण आहे, लोहटळ आहे, ज्येष्ठमध आहे तिकडे.
सगळ्या ताजा माल आहे.
आणि हे बघा, हिरडा आहे, भेडा आहे, आवळा आहे. म्हणजे किती प्रकारचे आपल्याकडे?
बावन्न प्रकार आहेत.
बावन्न प्रकार आहे ना, आणि सगळ्या आजारावरती आहे ना?
हो, सगळ्या आजारावर.
अच्छा, सगळ्या आजारावरती आहे, तर नक्की व्हिजिट करा. शतावरी पण आहे, वेखंड पण आहे इकडे. चालेल, धन्यवाद. हा बघा, हा लाडू खाजा, खाजा कसं आहे? पन्नास रुपये. आणि हे शेंगदाण्याचे लाडू नव्वद रुपये. अच्छा, हे नव्वद रुपये, हे पण शेव लाडू नव्वद रुपये. ठीक आहे, चालेल, thank you. इकडे गर्दी बघा या स्टॉलवरती, जबरदस्त गर्दी आहे. फक्त पाच मिनिटामध्ये तुम्हाला ना टी शर्ट आहे ना प्रिंट करून मिळणार आहे इकडे. ही बघा, ती मशीन आपण एक बघतोय तिकडे. बघा, मशीन दाखवतो मी तुम्हाला. आता ती एक प्रिंट करते, ही बघा, ही प्रिंट करते. कुठलं प्रिंट करतेस? बोलका पोपट. अच्छा, काय प्राइसमध्ये टी शर्ट?
साडेतीनशे.
कोणतीही साईज घ्या.
ती साईज डबल एक्सेल पर्यंत.
अच्छा, डबल एक्सेल पर्यंत कॉटनमध्ये टी शर्ट आहे. हे बघा, लहान मुलांची म्हणजे चोवीस नंबर साईज आहे. लहान मुलांची कशी स्टार्टिंग काय साईज आहे? वीस पासून आहे ना. साडेतीनशे रुपयाला आहे. पाच मिनिटात करून मिळेल ना आपल्याला इथं जागेवर? अच्छा, हे बघा, हे सगळे आपण बघू शकतो. ठीक आहे, टी शर्टचा कपडा पण चांगला आहे, हा, मस्त आहे. हे बघा, पसारा करण्यात पटाई छान. आणि हे बघा, इकडे आपण बघतोय बालनगरी आहे आणि खूपच सुंदर अशी बालनगरी आहे, बोट आहे. आपण आकाश पाळणा बघू शकतो. पन्नास रुपये इथं स्टार्टिंग प्राइस आहे, शंभर रुपये आहेत, ऐंशी रुपये आहेत. हे बघा, इकडे गोल असं हे पण आहे गाड्या खेळण्यासाठी, जबरदस्त आहे. तर माझ्या मुलीला खूप आवडतं, असं बघू शकतो आपण. आणि इकडे बघा, आता हे फूड स्टॉलकडे आपण आता जातोय. हा. हे सगळे आता फूड स्टॉल चालू होतात आहे. आणि मध्येच हे बघा, बघू शकतो आपण इथं स्टेज आहे, बसण्याची पण अरेंजमेंट केली आहे. प्रोग्राम इथं आता होणार आहेत, आजपासून चालू होत आहे. बघा, हा स्टेज आहे, हे बघा बसायची अरेंजमेंट. मध्ये आपण बघू शकतो मुलांसाठी गाड्यां पण खेळायला उंट पण आहेत. इकडे बघा पिझ्झा आहे, कुल्लड पिझ्झा, मोमोज आहेत, असं स्टॉल आहेत. समोर ते बघा आगरी कट्टा आहे. इकडे हे बघा, हा आहे स्पेशल सरदे यांचे सावजी. हे बघा, सावजीचा स्पेशल स्टॉल आहे. नमस्कार दादा. हे बघा, आपल्याला इकडे सगळं सावजीमध्ये बघायला मिळणार आहे. सावजीमध्ये कुठलं आहे? खिमा चिकन, चिकन खिमा
हे चिकन किमा आहे. ही चिकन कलेजी किमा.
कसं आहे?
हे पन्नास रुपयाला एक पावामध्ये भरून.
पन्नास रुपयाला पावामध्ये भरून.
तयार होते सावजी.
हे बघा, आई शपथ, गरम गरम काय मटन चिकन.
चिकन तयार
हे बघा, चिकन तयार होत आहे गरम गरम सावजीमध्ये.
काळ्या मसाल्यात.
आणि ताईच्या हातची एकदा टेस्ट करून बघा नक्की, खूप छान आहे, कारण की मी खाल्लेलं आहे.
हे खरडा चिकन आहे,
हे बघा, इथं खरडा चिकन दाखव, खरडा चिकन दाखव जरा.
चिकन बिर्याणी आहे, फिश पण आहे.
एक खरडा चिकन आज संपून जाईल हे.
सगळं सगळं
सगळं सगळं आज संपून जाईल. हे काय
सावजी ग्रेव्ही आहे आपले सावजी बिर्याणी.
सावजी ग्रेव्ही आहे काय? आणि ह्याच्यात काय बिर्याणी, सावजी बिर्याणी आहे काय?
हा, सावजी चिकन बिर्याणी.
अच्छा,
कलेजी पाव पण आहे, वजडी पाव पण आहे.
हा हा, जबरदस्त.
या सावजी खायला.
नक्की विजिट करा सावजीच्या स्टॉलवरती, सावजी बावनचाळमध्ये.
डोंबिवलीमध्ये पहिल्यांदाच सावजी
कशी आहे
ना चमचे दे बाई.
द्या बरं चिकन थाळी कशी आहे
चिकन थाळी. चिकन थाळी पप्पा सांगा हो त्यांना, दादांना.
सगळे मेनू सांगा आपले सगळे टोटल.
हे दाखव असं करून. तुझा हात येतो त्या हाताने कर ना.
हा ना, मध्ये
हा, मध्ये हात येतोय. हे काय आहे?
सावजी ग्रेव्ही आहे.
सावजी ग्रेव्ही. अच्छा, सावजी ग्रेव्ही आहे, छान.
हे हे बरोबर मांडा असं समोर समोर.
आणि दादा काय बनवतोय?
मी बनवतो कलेजी पाव, खिमा पाव, जवळा पाव.
अच्छा, कलेजी पाव, खिमा पाव, जवळा पाव. आणि दादा आपल्या चिकन थाळी कशी आहे?
चिकन थाळी तीनशे रुपये, मटन थाळी साडेतीनशे.
तीनशे रुपये. आणि मटन थाळी साडेतीनशे. आणि भाकरी कोणत्या कोणत्या आहे?
भाकरी ज्वारीची आहे, बाजरीची आहे, तांदळाची आहे, तिन्ही पण भाकरी आहेत.
ज्वारी, बाजरी आणि
ज्वारी, तांदूळ
अच्छा
तिन्ही पण भाकरी आहेत आणि कोंबडी वडे पण आहेत.
अच्छा कोंबडी वडे पण आहेत काय?
हो,
ओके, चला चांगलं आहे.
फिश मध्ये पण आहे आपल्याकडे.
फिश पण आहे,
फिश पण आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, त्यानंतर प्रॉन्स पण आहेत
पापलेट, प्रॉन्स. अच्छा, हे बघा फिशमध्ये पण सगळं काही आहे म्हणजे.
आणि चिंबोरी पण आहे.
अच्छा, चिमुरी पण आहे.
हो,
आज रविवार आहे म्हणजे आज होऊन जाईल ना ते सगळे स्टॉल?
होऊन जाईल.
अच्छा, आज सगळे स्टॉल ते होऊन जातील. आणि स्टॉल नंबर काय आपला?
बासष्ट.
बासष्ट, सिक्स्टी टू आहे ना? चालेल. सावजी स्पेशल. आणि इकडे बघा, हा आहे रुचकर मालवणी. रुचकर काय बोलतो आई बघा, चिकन लॉलीपॉप. कसे आहेत लॉलीपॉप?
दोनशेला सहा.
दोनशेला सहा. आणि आंबोळी चटणी
आंबोळी चटणी पन्नासला दोन.
पन्नासला दोन. आणि चिकन सिक्स्टी फाय कसं आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला एक प्लेट. अच्छा, पूर्ण बोनलेस. आणि सोलकढी कशी आहे?
सोलकढी चाळीस.
चाळीस रुपयाला. आणि हे नाही आहे का आज शिरवळ्या?
हा, हे सगळं हिरवाया नाही आहेत.
आणि शिरवळ्या नाही आहेत ना?
हा, ते सोमवार, मंगळवार आणि गुरुवार.
अच्छा, सोमवार, मंगळवार, गुरुवार. ओके, आज नॉनव्हेज पूर्ण.
हा, नॉनव्हेज.
चला, चांगलं आहे.
हा आहे आगरी कट्टा. हे बघा खेकड्याची एक साईज बघा. खेकडा कसा आहे? हा खेकडा कसा आहे? खेकडा कितीला आहे?
हा खेकडा थ्री हंड्रेडला आहे.
तीनशे रुपयाला आहे. अच्छा, याच्यात काय आहे?
याच्यामध्ये नाही ते भात आहे, हे सुकं चिकन आहे.
अच्छा, भात आहे, सुकं चिकन आहे. आणि चिकन प्लेट कसं आहे तुमच्याकडे? चिकन थाळी कशी आहे? तीनशे रुपयाला. आणि मटन आहे का? बांगडा कसे आहे ते?
बांगडा दीडशे रुपयाला आहे.
सिंगल पीस दीडशेला. आणि पापलेट
पापलेट तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला. आणि सुरमई चारशे रुपयाला.
सुरमई चारशे रुपयाला.
आणि हे बोंबील कसे?
बोंबील अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला. आणि मी काय बोलतोय, आपलं मटन थाळी आहे, मटन थाळी कशी आहे?
आहे. मटन थाळी साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. आणि चिकन थाळी तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये. तीनशे.
भाकरी आहेत का सगळ्या, म्हणजे ज्वारी?
हा, तांदळाच्या भाकरी आहेत आणि वडे भेटतील.
अच्छा, तांदळाची भाकरी आणि वडे मिळते. ओके ओके, चालेल. हा कुठला आहे? अच्छा, पारिजात डिलक्स.
लवकर कधीची पाव घ्या, जवळा पाव घ्या, डब्यात पण देतो.
हे बघा, हे जवळा पाव कसे आहेत?
हा पन्नास.
पन्नास रुपये.
कधीची पाव, जवळा पाव आहे पारिजातचा.
कलेजी पाव आहे, जवळा पाव आहे. अजून अच्छा, प्रॉन्स आहे काय?
उद्या आम्ही सगळं डिस्प्ले लावणार.
प्रॉन्स पाव पण आहे.
बिर्याणी पण आहे, चिकन बिर्याणी.
बिर्याणी कशी आहे? बिर्याणी दाखवा,
बिर्याणी दाखव, ए बिर्याणी दाखव.
बिर्याणी दाखवा कशी आहे बिर्याणी? चिकन बिर्याणी दोनशे रुपयाला फुल दम बिर्याणी.
हा दम बिर्याणी. लॉलीपॉप दाखवले.
लॉलीपॉप कसे आहेत? कितीला लॉली?
दोनशेला पाच.
दोनशेला पाच.
पारिजात मध्ये या.
हो, पारिजातमध्ये दाखवला बोर्ड दाखवला पारिजात. चालेल. दादा कुठे आहेत?
येते तिकडे चालू आहे आता, उद्या इकडे.
चालेल
ते संपणार ना.
चालेल चालेल. हे बघा, हे आता इकडे आपल्या ही पूर्ण जत्रा आपण दाखवली आहे. या साईडला पापड मसाला आहे, मसाला पापड आहे. आणि हे बघा, हे समोर गाड्यांचं एक प्राइस आपण विचारूया कितीला आहे. आणि इकडे बघा फ्रेश ज्यूस आहे, हा फ्रेश फ्रुट्स पण इकडे मिळेल किंवा ज्यूस पण मिळतील. हे दादा, गाड्यांची प्राइस काय? राऊंड कसा आहे? अरे दादा, होय दादा, राऊंड कितीला आहे? शंभरला दोन राऊंड, शंभरला दोन. आणि उंटाचा कितीला आहे रे राऊंड? उंट उंट पन्नास रुपयाला. अच्छा, पन्नास रुपयाला उंटाचा राऊंड आहे. आणि हे बघा, हे समोर स्टेज आहे, हे स्टेज आपण बघू शकतो. आता मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.